पहा मुलांनो, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला असे प्रश्न पाहायला मिळतात. काय आहे प्रश्न? तर घड्याळात किती अंशाचा कोन झाला असेल? म्हणजे घड्याळात आता इथं तीन वाजलेले आहेत, तर तीन वाजता किती अंशाचा कोन होतोय? मग कसं काढायचं सोप्या पद्धतीने? तर पहा किती वाजले? तीन वाजले. तीन लिहून घ्यायचं आणि त्यानंतर त्याला फक्त तीस ने गुणायचं. गुणिले तीस, तीन शून्य शून्य, तीन त्रिक नऊ. म्हणजेच ह्या घड्याळामध्ये किती अंशाचा कोन झाला असेल? नव्वद अंशाचा कोन झाला. पुढं पहा आता स्टार्ट. तर आता ह्या घड्याळामध्ये पहा किती वाजलेले आहेत? चार वाजलेले आहेत. तर मग या चारला सुद्धा आपण काय करायचं? तीसनेच गुणायचं. गुणिले तीस, चार शून्य शून्य, चार त्रिक बारा. म्हणजेच या घड्याळामध्ये चार वाजता एकशे वीस अंशाचा कोन झालेला दिसेल. टू थ्री स्टार्ट. पहा आता ह्या घड्याळामध्ये किती वाजले? दोन वाजले. मग या दोनला सुद्धा आपण किती गुणणार? तीसनेच गुणणार. गुणिले तीस, बे शून्य शून्य, बे त्रिक सहा. म्हणजे दोन वाजता या घड्याळामध्ये साठ अंशाचा कोन झालेला दिसेल. समजलं?